फलटणमधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फडणवीसांची क्लीन चिट. थोडीशीही शंका असती तर फलटणमध्ये आलो नसतो, फडणवीसांचं वक्तव्य. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अजून काम करायचं आहे, फडणवीसांकडून जाहीर कौतुक. बाज की असली उडान अभी बाकी है असं म्हणत फडणवीसांची शायरी. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी पी एस I Gopal बदनेला अटक, तर दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. भाजप नेत्यांविरोधात वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. mahayuti मध्ये दंगा नको, शिंदेंकडून समज, पण चांगला कार्यकर्ता असल्याचं सांगत थोपटली पाठ. पुण्यात राजू शेट्टींच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत जैन समाज आक्रमक. एक तारखेपर्यंत जैन बोर्डिंग जमिनीचे सर्व व्यवहार रद्द झाले नाहीत तर उपोषणाचा इशारा. देवाभाऊ शिंदे आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये आश्वासन, तर भाऊबीज मिळतच राहणार, बहिणींना ग्वाही. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतात, संजय राऊतांची खोचक टीका. मोदी शहांच्या शंभर पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपवू शकणार नाहीत, राऊतांचा विश्वास. महाविकास आघाडीकडून आयोगाविरोधातील एक नोव्हेंबरच्या मोर्चाची जय्यत तयारी. शरद पवारांसोबत राऊतांची चर्चा, तर मोठ्या प्रमाणावर डावे पक्ष सहभागी होणार, संजय राऊतांची माहिती. मुंबईच्या बोरिवलीतून मुस्लिम तरुणासोबत पळून गेलेल्या तरुणीनं आईला पाठवलं live in relationship with agreement, तर हा लव जिहादचा नवा प्रकार, विहिपचा आरोप.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.